नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
लातूर अवकाली एक हजार वीस क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे दहा रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये जात आहे लाल तूर. अकोला अवकाली सहाशे बहात्तर क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे लाल तूर. अमरावती अवकाली सातशे सत्तावीस क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे ब्याण्णव रुपये जात आहे लाल तूर. यवतमाळ अवकाळी पंचेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे सत्याहत्तर रुपये जात आहे लाल तूर.